तर मित्रांनो, ही नॅनो आहे बघा पाठीमागे, फार जुनी झाली तिने आणि सेकंड गाडी घेतली होती मी नॅनो. हे बघा, तर अ, हिच्यावर मी सुरुवात केली होती नॅनोवर आणि आता डायरेक्टली मी हे बघा थार आणली. थार म्हणजे हिच्यानंतर वॅगनॉर घेतली नॅनोनंतर, त्याच्यानंतर वॅगनॉर नंतर मग मी ही थार घेतली.
आधीच तर लय खर्च झाला आहे ना माऊली?
तर आता ओवाळायला आणली गावामध्ये भावाच्या घरी.
मग तो झाला बाई आमचा मालक.
हे बघा माऊली, माऊलीच्या डोक्यात पण मस्त टोपी घातली बघा.
ते पाय पुरा ना पुरू ड्रायव्हर ठेवता येतो आपल्याला, पण थार झाला ना, मालक झाला ना, हे
आणि स्वाती ओवाळते, शरद इकडे व्हिडिओ काढतोय. हे बघा
ते महत्वाचं आहे, मालक झाला ते.
महत्वाचं आहे. ऊन लागू राहिले.
काय करू मग यार, ऊन लागत नाही ना त्या टोपीने.
दीदी रे यांनी मामा त्याला.
आता अर्पिता ओवाळते माऊलीला.
झाला एकदाचा. चार पाच महिन्यापासून थार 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 नुसती थार नाचली होती त्याची, एकदाची घेतली थार.
यात्रेत भेटला तरी म्हणत होता का थार घेणार आहे आम्ही, आठ तारखेला आमची थार येणार आहे म्हणे.
त्याला त्याला जसं समजायला लागलं ना गाड्याचं, तसं त्याचं स्वप्न होतं थार घ्यायची. शेवटी
त्यांनी एक छोटी थार पण गेले ना घरी.
हा, ती आहे, ती खेळायची.
पण ती काही खेळा ना तो.
ती खेळा ना, त्याला ओरिजिनल
आता ती जुनी झाली आता.
तो म्हणतो मला ओरिजिनलच थार पाहिजे.
थार लागत होती, ओरिजिनल थार लागत होती त्याला. काय रे भाऊ,
माऊली
स्वप्न लय मोठे मोठे तवाले.
मोठा माणूस होतो. जी गाडी काल रस्त्याने आणलो, बारकल्या गाड्या डायरेक्ट साईड लावायच्या.
हा?
धबधबा आहे तिचा तेवढा.
पाणी प्यायचंय? आरो पाणी आण ना.
मध्ये कॅन जाय रे मधून कॅन आहे पाय.
अरे पायपात थांब.
मला पण पाणी आणा. अनेक लोकांची स्वप्न असतात, पण ती स्वप्न काही पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. सहजासहजी कोणाचीही स्वप्न कधी पुरे होत नाही, त्याच्यासाठी प्रचंड मेहनतच करावी लागते. ही गाडी घेण्यासाठी दिवस रात्र मेहनत केली आहे, सोपं नाही थार घेणं.
फोटो काढा चांगले.
एकच मिनिट, एक मिनिट.
तर मित्रांनो, गाडी ओवाळून झाली, आता आम्ही निघतोय आता घरी.